नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या रविवारी बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल पासष्ट काठेवाडी शेळ्या, आठ फडकर पाठी आणि तीन काठेवाडी बोकड घ्यायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. जवळपास आपल्यापर्यंत पावणे बारा मिनिटाचा व्हिडिओ आलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या शेळ्या पाहायला भेटतात या शेळ्या मित्रांनो जनलेल्या शेळ्या आहेत. आता या शेळ्या काय तुंबवलेल्या नाहीत. आता बरेच लोक म्हणतील की शेळ्या तुंबवलेल्या आहेत. मित्रांनो, हे दूध एका टायमाचं दूध आहे, कारण की हा व्हिडिओ व्यापाऱ्याचा घरचा किंवा व्यापाऱ्यातल्या वाड्याचा नाही आहे. हा डायरेक्ट शेतकऱ्यापासून खरेदी केल्याचा व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता, गुजरातमधला व्हिडिओ आहे, शेतकऱ्यापाशी खरेदी करतानाचा व्हिडिओ आहे. शेळींचा पावर बघा, कासी बघा, चालता येत नाही मित्रांनो. एका टायमाचं दूध आहे याच्यामध्ये, तुम्ही बघू शकतात. सकाळचा व्हिडिओ दिसतोय, एका टायमाचं दूध हे तुम्हाला लक्षात येईल. हे बघा शेळींचा पावर बघा मित्रांनो, जबरदस्त कासी लागलेल्या आहेत. फुल तोलावरच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. टोटल मित्रांनो वीस शेळ्या अशा जनलेल्या आहेत, पंचेचाळीस शेळ्या गाभणी आहेत. पूर्ण आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. हे बघा, आता मित्रांनो जशी खरेदी चालू असते, आता सौदा झाला याच्यानंतर या शेळ्या पण आणि ते बच्चे पण शेतकऱ्यापाशी राहतात, शेतकऱ्याचा वाडा होता. बघा ही वेगळी खरेदी. इथं पण तुम्हाला गाभणी शेळ्या पाहायला भेटतील. गाभणी शेळ्या वरती पावर करतात आणि जनलेल्या शेळ्या खालती पावर करतात. खालती म्हणजे कासामध्ये. बघा माप बघा, हे पण एकच नंबर मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त खरेदी केलेली आहे सोनू चव्हाण यांचे वडील मधु शेठ यांनी. आता बघा इथं पण खरेदी करतानाचा व्हिडिओ आहे. टोटली मित्रांनो हे जे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे पावणा पावणे बारा मिनिटाची व्हिडिओ, याच्यामध्ये शेतकऱ्यापासून जंगलामध्ये म्हणा, त्याच्या वाड्यामध्ये म्हणा, खरेदी करतानाची व्हिडिओ, पुढे तुम्हाला लोकल करतानाची व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस गाडी भरते त्यावेळेस देखील बच्चांना दूध पाजावं लागतात. जर चालू जनलेली शेळी असेल तर थोडं थोडं दूध पाजावं लागतात, असं नाही की पूर्ण खाली केलेले असते. पण मित्रांनो शेळींना दूध असतात, शेळीला दूध असते म्हणून शेळी एवढी लागते पण, तेवढी तुंबते पण. जे तुम्ही पावर पाहिला तो शेळीचा दूध आहेत म्हणून एवढी पूर्ण फुल भरलेली तिची तुम्ही कास पाहिलेली. आता बघा ह्या देखील गाभणी शेळ्या, ह्या पण जनल्या का, ह्या पण तशाच लागतील मित्रांनो. काय त्याच्यापेक्षा भारी लागतील का त्याच्यापेक्षा कमी लागतील जे तुम्ही पाहिलं त्या. जशी तुम्ही क्वालिटी घेशाल तशी मित्रांनो शेळी ही लागणार आहे. तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी, उंच पूर्ण शिंगडी पगडी चेहरापट्टी मित्रांनो नंबर वन नाही आहे. सगळं तुम्हाला कवड्या शिंगडीच्या शेळ्या बघायला भेटतील. पहिलं दुसरं तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. जास्त करून दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो एक नंबर क्वालिटी पाहायला भेटते. आता बघा हा संध्याकाळचा व्हिडिओ बघा, सकाळ पाहिला आपण दुपार पाहिला तर संध्याकाळचा व्हिडिओ बघा मित्रांनो. तुम्ही संध्याकाळचा व्हिडिओ आहे. ही बघा काळी बांडी शेळी बघा, बघू शकता तुम्ही. दुसरं किंवा तिसरं वेत हिचं तिसरं वेत असेल बहुतेक.
माप बघा, अंधारात व्हिडिओ मित्रांनो, संध्याकाळचा टाईम आहे, व्यवस्थित शूट करता आलेलं नाही आहे. हे बघा, या पण शेळ्या बघा, गाभणी शेळ्या दाखवतो तुम्हाला या. हे बघा, टोटल पंचेचाळीस शेळ्या गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. वीस शेळ्या जनलेल्या असणार आहेत, त्यांच्याखाली पिल्ले असतील. हे बघा, हा अंधाराचा व्हिडिओ. अजून पुढे चला, पुढे तुम्हाला परत म्हणजे मित्रांनो जवळपास दोन तीन दिवस, चार दिवस, आठ दिवस असे खरेदी लागत असतात. काही काही वेळेस दोन दिवसामध्ये पण गाडी असते होऊन जाते, तर काही काही वेळेस आठ दिवसात पण गाडी होत नाही. हे बघा, रात्रीची व्हिडिओ परत पुन्हा काही तुम्हाला दुपारचे सकाळचे दाखवतो, लोकलचे व्हिडिओ दाखवतो, सगळे व्हिडिओ बघा. आता बघा हा जोडा पण बघा, बघा शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, एकच नंबर मित्रांनो. भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची क्वालिटी आहे. भावनगर जंगल म्हणतात ही शिंगडी बघा, गोलवाळ ओरिजिनल बघा, ही चाल आहे शेळींची मित्रांनो. माप एकच नंबर खरेदी केलेली, खाली कास आहे बघा, एकदम गड्डा लागलेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता. बघा या शेळ्या एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटतील. बघा चेहरापट्टीच्या एकदम पंच फेसमध्ये तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. बघा सुंदरता पहा तुम्ही शेळींची. बघा चाल बघा, शेळी कशी चालते बघा, एकदम पॉवरफुल मित्रांनो, उंच पूर्ण माप आहे. ही जागेवरची खरेदी आहे, जेव्हा जागेवर खरेदी केलेली ती पोझिशन आहे. ज्यावेळेस शेळी इथं उतरते का तेव्हा मित्रांनो अर्धी पण दिसत नाही, एवढी भुकी होऊन जाते शेळी, फक्त कंबरच दिसतं, पूर्ण पोटाला पोट लागून जातं. कारण की शेळी मित्रांनो बघा, आता हा जे तुम्हाला व्हिडिओ पाहिजे बघा, या पूर्ण शेळ्या यांनी खरेदी केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथं पिकअप येईल, पिकअपमध्ये शेळ्या भरतील, मग एका जागेवरती परत खाली करतील, तिथं आयसर भरेल, मग इकडे गाडी निघेल. आता आयसर ही निघून गेलेली आहे. आता व्हिडिओ मला हे केव्हाचे आलेले आहेत तुम्ही पाहू शकतात. या संपूर्ण शेळ्यांनी खरेदी केलेल्या आहेत. आता पिकअपमध्ये शेळ्या भरतील, परत एका जागेवर जिथं आयसर भरेल तिथं खाली करतील. हे बघा शेळ्या, शिंगडी पगडी चेहरा पट्टी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा शेळ्यांची क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकतात. एकच नंबर जोडा आहे मित्रांनो. बघा एक सारखा जोडा एका शेळीचा शेळ्या दिसत आहे, कलर एकच सारखा त्यांचा वाला. खाली काशी बघा कशी लागली, एकच नंबर. मित्रांनो शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा, कारण की शेळ्या या उद्या येणार आहेत, सकाळी सकाळी गाडी येऊन जाईल. रविवारी बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोटली शेळ्या खरेदी केल्या. बघा ही पिकअप अशी मित्रांनो पिकअप केली जाते आणि शेळ्या एका जागेवरती उतरवल्या जातात. बघा मग इथून आयसर भरते, मग आयसर भरून ती शेळी यांची गाडी रस्त्याला लागत असते. जंगलामध्ये जिथं योग्य वाटलं, ज्या गावात जास्त शेळ्या आहेत त्या गावात आयसर मागवली जाते. बाकी जिथं कमी शेळ्या आहेत त्या शेळ्या एका जागेवरती जमवल्या जातात, जिथं जास्त शेळ्या आहेत त्या जागेत. बघा शेळ्यांची क्वालिटी.
एकच नंबर मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी यावंच लागतं. एकच नंबर डायलॉग काढलेला आहे बागेश्वरवाल्याने. बघा माप बघा मित्रांनो शेळींचं, एकच नंबर मित्रांनो. भावनगर क्वालिटीच्या शेळ्या आहेत, डबल हड्डी शेळ्या मित्रांनो एकदम. या बघा पूर्ण पूर्ण ते पूर्ण माल मित्रांनो तुम्हाला जवळ पाहायला भेटतोय, सगळा चमकचा डबल हड्डी शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतंय. बघा हा जोडा पण फुल गरीबाच्या म्हशी आहे बघा, एकच नंबर क्वालिटीमध्ये. बघा ही शेळीची कास बघू आपण, हे बघा, हे बघा पावर. आता बघा इथं पण तुम्हाला दाखवतो, त्या शेळ्या तुम्हाला धरून दाखवतोय. बघा आहे का नाही डबल हड्डी मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर खरेदी केलेली, नेहमीप्रमाणेच क्वालिटी जबरदस्त खरेदी करत असतात सोनूभाऊचे वडील. जंगलामध्ये मित्रांनो किती पैसे गेले त्याचा गम नाही, पण क्वालिटी एकच नंबर आली पाहिजे, कारण की त्यांना माहिती आहे आपल्यापाशी कस्टमर असेल क्वालिटी पण बिंदास दाम देतो. आणि मित्रांनो क्वालिटीच विकली जाते. ही बघा ही क्वालिटी बघा एकच नंबर. या बघा या का आपली शेळ्या तुम्हाला दाखवतोय बघा, पाहू शकता तुम्ही गाडीतनं ज्या शेळ्या उतरल्या का त्यांच्या काळाशी तुम्हाला पाहायला भेटतंय बघा. एकच नंबर क्वालिटी बघा, फुल तोलावरच्या मांडीवरच्या शेळ्या आहे मित्रांनो. दोन चार आठ दिवसात जणतील अशी क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटते. या बघा बघू शकता ते मधले जे मकाबाई आहे, जे पूर्ण गाडीचा लोड त्यांना करून देत असतात, त्यांचे दलाल आहेत एकदम हक्काचे. ती स्विफ्टची गाडी आहे, त्यांच्यावालीच गाडी स्विफ्ट. बघा शेळींची क्वालिटी बघा, पावर एकदम. हे बघा बघू शकता तुम्ही. बघा माप एकच नंबर माप आहे का नाही मित्रांनो, एकदम रुबाबदार शेळ्या मित्रांनो. बघा काळा शुभ्र, एक काळा म्हणजे पांढरा शुभ्र म्हणतात, पण आपण काळा काळा एकदम काळ्या शेळ्या मित्रांनो चमकच्या. आता बघा रात्रीचा सौदा आहे. ज्यांना कोणाला वाटत असेल की गुजरातमध्ये भरपूर शेळ्या भेटतायत किंवा गुजरातमध्ये खूप फुकट आहे किंवा खूप स्वस्त आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर एवढं फुकट राहिलं असतं मित्रांनो, दोन दिवसात गाडी झाली असती, एवढं रात्रीचे सौदा करायची गरज नसते किंवा एका दिवसात लोड झाला असता. रात्रीचे सकाळचे बघा दुसरा सौदा आहे रात्रीचा, तुमच्या लक्षात येईल, एक संध्याकाळी होता एक रात्री होता. रात्रीचं दिसत नाही पण तरी पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे क्वालिटी वगैरे. हे बघा तुम्ही पाहू शकता त्या शेळ्या रात्री त्यांच्या घरी जाऊन गोठ्यात जाऊन शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. कधी जंगलामध्ये, कधी घरी, कधी वाड्यात, अशा शेळ्या मित्रांनो टोटली खरेदी केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. मित्रांनो ज्यांना गाभणी घ्यायचे असतील तर लवकरात लवकर या गाभणी शेळ्या भरपूर आहेत त्यांच्या गाडीत, कारण की इथून पुढे गाभणी शेळ्या खूप कमी येतील. पंचेचाळीस शेळींचं माप गाभणीचं आहे, फक्त वीस शेळ्या जनलेल्या आहेत. आणि ज्यांना जनलेल्या घ्यायच्या आहेत तर त्यांनी पण यावं. वीस शेळ्या त्या टॉपच्या शेळ्या त्या पण जनलेल्या शेळ्या पण त्यांनी पण यावं.
हे बघा पावर तुम्ही पाहू शकतात. पुढे बोकड पण तुम्हाला दाखवतो. जर बोकड घ्यायचे असतील तर बोकड पण पुढे आहेत. बोकड पण बघा, या बघा जनलेली दिसते ती, ही पण जण हे बघा जनलेल्या शेळ्या आहेत. या बघा, त्या त्या ज्या तुम्हाला सुरुवातीला दाखवल्या त्या वेगळ्या, या वेगळ्या. बघा चालता येते मित्रांनो. बघा काय पावर शेळीनं, एकच नंबर मित्रांनो. क्वालिटी बघा जबरदस्त मित्रांनो लागला. आता बघा या, आता या सांगून द्या तुंबलेल्या असं मित्रांनो. आता या पण तुंबलेल्या नाही आहेत. या बघा आता जोडा आहे बोकडचा, एक दोनदा ते एक आदत आहे. पाहू शकता तुम्ही बोकड. बोकड घ्यायचे असतील तर त्यांना फोन करा. तुमच्या भागातील जर कोणी कस्टमर असेल तर ते बोकड तुम्हाला त्यांच्या गाडीत पाठवून देतील. सौदा वगैरे तुम्हाला फक्त करायचा आहे, सौदा सौदा करून घ्यायचा तुम्ही. आता या बघा आठ फडकर पाठी आहेत आणि याच्यात पण एक बोकड आहे वाटतं. असे तीन बोकड आहेत. हे बघा मित्रांनो, पाठींचा हा शेवटचा व्हिडिओ. तुम्हाला शेळ्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. क्वालिटी खरंच एकच नंबर आहे, जबरदस्त क्वालिटी आहे. तर शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही उद्या रविवारी बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये असणार आहे. ती बघा ती गाडी ती लागली स्विफ्ट, त्या स्विफ्टमध्ये पूर्ण गाव खेडोपाडी फिरून शेळ्या खरेदी करत असतात. हे बघा पाठी पण घेतलेल्या आहेत. तर लवकरात लवकर शेळ्या घेण्यासाठी लगेच संपर्क साधा. सोनू चव्हाण, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. गाडी येणार रविवारी बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी. टोटल पासष्ट शेळ्या आहेत, वीस जनलेल्या, पंचेचाळीस गाभणी, आठ फडकर पाठी या वेगळ्या, तीन बोकड ते वेगळे. हे बघा जनलेल्या घ्यायचे जनलेल्या घ्या, गाभण घ्यायचे असेल गाभण घ्या. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. धन्यवाद व्हिडिओ पाहिला.